जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्रीमान दत्तात्रय गाडेकर यांनी केला बोगस कामाचा पर्दाफाश. सर्वांनी हा व्हिडिओ अवश्य पाहावा. काम होत असलेलं निकृष्ट दत्तात्रय गाडेकर यांनी केला पर्दाफाश.
मिस्त्री कुठे घ्या बिलिंग बाबूराव. हे मिस्त्री काय आहे? काय आहे? कुठं चाललंय हे पाय मिस्त्री?
अरे दगड घातली आता एका साईडला, कुठं तरी एक साईडला.
कुठं चाललंय हे पाय? पुढे या बाबूराव इथे या. नाही नाही, हे कुठं चाललंय पाय?
कसं आहे आता पिक्चर कडला तिकडे आउट साईडला कुठे एखाद्या ठिकाणी दगड दगडाच्या त्याचा विषय नाही हो, घराचा विषय येत नाही.
तुम्ही तुम्ही हे बेड करता का असं? नाही नाही. हा, हे बेड आहे का? याला बेड म्हणतात का? अहो तुम्ही हे काय काळी माती, काळ्या काळ्या मातीला हे करून तुम्ही बेड म्हणता का? हे बेड आहे का तुमचं हे? अरे ह्या लोकांना समजत नाही पण असं करत असते का? हे काय आहे? काय आहे? कुठं चाललंय पाय?
अहो तिकडे नालीची बाजू येत नाही, पलीकडं अलीकडं आहे तिकडला.
अरे बाळा, तुला तुला कुणी दिलं हे असं हे करायला शॅम्पल? हे काय आहे हे? हे? किती वापरला ह्याच्यात खडी आहे ते? हा काय आहे? हे काय प्रकार प्रकार काय आहे? आणि हे पाण्यात कुणी सांगितलं तुम्हाला असं करायला? हे हो हे बघ, हे बघ पाय, हो हे बघ, हे इथं हे पूर्ण काळी माती आहे, हो हे माती आली बघ, आली का माती? हो. हे पाण्यात राहणार का रे हे असं? ऐ ऐ ऐ बंद कर. हे असं पाण्यात राहतंय. ए बंद कर मशीन, बंद कर पहिला, कर बंद कर, बंद बंद कर. तुझा माल असू दे, बंद कर. चिखलात घालतो काय माल? हा अरे कोण आहे तुझे मिस्त्री?
हे असं हे पाण्यात असतंय का? ते बंद कर, पहिलं बंद कर. हे बाहेर रे, हे मित्रा चल बाहेर ये. अरे बंद कर, ते येऊ दे इथे इंजिनियर त्यांना. अरे खाली सांड तू, नाही तर तुझ्या घरी घेऊन जा. तू माझ्या गावचं असं करतो काय बेट्या? नाटकं लावलं का? कोण सांगितलं रे तुम्हाला असं हे पाण्यात करायला? अरे हे, हे कसं राहणार रे हे? हा किती आहे जाडी, किती आहे? ए बाळा जाडी किती आहे खालची, किती आहे मॅम? हा हा बंद कर, बंद. ते तो ते ते पाणी यायला लागलंय. तू त्याच्यात कुठं सिमेंट करशट काय त्याच्यामध्ये डस्ट आहे का काय? बंद कर बरं ते. काय हे हे अहो लाज वाटू लागलं हे. तुम्ही हे असे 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 हे जे चिखलात जे केलंय का नाही, हे मला लाज वाटलं बघितल्यानंतर. हे काय हे तुम्हीच सांगा हे. अहो हे हे बघा हे कुठं चाललंय पाय काय हे अशा पाण्यात कसं मटेरियल राहणार आहे? आणि थापीनं तुम्ही आणि ह्याला लेवल कुठं लागले? इथं काय मटेरियल काय इथं? हा अरे काय नाटकं लावलं का बेटानो? एवढं मोठं फ्रॉड आहे. नवल वाटायला, नवल नवल काय हे प्रकार हे बघ मित्रा, हे गार कुठं आहे बघ, हे सगळे काळी माती सगळी. बघ पाय कुठं पण चाललंय पाय. अरे पाण्यात कोण केलंय मिस्त्री? तुम्ही असंच कामं केलं का? कुठले कुठले कामं घेता हो तुम्ही? हे पूर्ण पाण्यात कसं होतंय बरं सांगा. काय तमाशा आहे सगळं तमाशा. नाही नाही हे बरोबर नाही ते. तुम्हाला आता ते अहो पूर्ण पाण्यात करता राव तुम्ही, काय हे काम या लोकांना समजत नाही म्हणून असं करता का?
हे असंच तर ते केलंय.
मग तेच म्हणलो, हे बिगर फळ्याचं कसं हे काय? हा हे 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 काय हे
तिकडले तिकडल्या बाजूला बेताड राहते की ते ते बेताड
असं असं काय इंजिनियरनं सांगितलं का? का सरपंच सांगितलं का ग्रामसेवक सांगितलं?
आता कोण्या भाड्यात सांगितलं कोणाला माहिती.
नाही नाही, बिगर फळ्याचं घ्यायला एक साईडला म्हणजे फळ्या, हे का रोडकडली बाजू म्हणून घ्यायचं काय फळे का? काय नेमकं प्रकार आता हे जी हे जाडी किती आहे, हे किती मन पकडायचं जाडी आता हे? तिथं तर पुढं तर आता सांधीत तर जागाच नाही.
पडते हे हे पुढं तर जागाच नाही इथं आता.
मी त्यांना म्हणलं तर त्यांनी केलं ना ते.
नाही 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 थांब, अशी आपण हे सगळं दुसरं करायला लावू.
बघा तिथं जरा तर आहे का जागा?
तेच तेच तिथं काहीच नाही तिथं. हे सगळं हे हे गरीब लोकांना कळत नाही म्हणून चाललंय काय तिथं तर.
परवा दिवशी सांगितलं त्यांना इथं जरा बी जागा नाही, ही सिमेंटच बसत नाही इथं.
ते ते तिथं जागाच नाही तिथं.
हो का?
ते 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 तू हात,
आणि इथं बी नव्हता, इथं तर उग थोडंच वरच्यावरच असेल, खाली तर नाही.
अरे पुढं तर तो जागाच नाही त्या कोपऱ्यात तो.
हा तो का बघा, तो का तिथं बघा, तिथं
हम्म. तिथं काहीच जागा नाही तिथं.
आता तिथे किती पाणी थांबलं तर त्या पाण्यातच बसलं.
सरकाव ते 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 पाण्यातलं बी घेतो की थांब अशी.
ते त्या त्याच्या दगडापाशी बी बघा,
हे काय हे हे काय जाडी आहे का काय?
इकडं जागा असते किती जास्त सोडलंय आणि इकडं धरलंय.
किती आता हे गटर किती म्हण समजायचं काय? किती घाललो रे पोते सिमेंट?
अर्धे अर्धे बॅग, अर्धे अर्धे बॅग.
हा
सिमेंट आहे का हे पावडर आहे?
तुमचं
नाही नाही को
तुमच्या समोर बघा की बिर्ला शक्ती,
मग हे कोणचं आहे?
किती
बिर्ला शक्ती सिमेंट आहे.
इंजिनियर सांगितले का अर्धी अर्धी टाका हे ते म्हणा?
नाही, ह्याला आम्ही अर्धे अर्धे बॅगच टाकतो नालीच्या कामाला.
हां,
सात पाट्या खडी न आठ पाट्या क्रिशन, मग हे अर्धे अर्धे बॅग टाक.
इंजिनियर येऊन सांगितले का?
नाही
मग तुम्ही मनानं कसं टाकतो?
नाही, मी माझा कंटिन्यू मी धंदाची करतो.
होय हो, तुम्ही तुमच्याकडे एस्टिमेट आहे कुठं आहे?
आहे एस्टिमेट तुमचं पैसे फोनवर पैसे
आणा बरं एस्टिमेट बघू. नाही नाही, तुम्ही आता तुम्ही तुमचा धंदा आहे म्हणून लागलात का नाही?
त्यांचं नाव माझ मी कंटिन्यू धंदाही करतो.
तुम्ही माझ्या गावात काम करू लागलात, तुम्ही कशाच्या आधारे काम करता इथं?
ऐकाय की.
गाडेकर साहेब नमस्कार. आत्ता तुमचा व्हिडिओ बघितला मी. अ, तुमची मूळ तक्रार काय आहे, प्रॉब्लेम काय, नेमकं काय चालू आहे, काय काय म्हणणं काय तुमचं?
आज मी मगाशी वार्ड क्रमांक एक मध्ये जिवळी येथील दलित वस्ती या भागामध्ये अंतर्गत गटार बांधकाम काम चालू असलेले समजल्यानंतर पाहणी करण्यासाठी गेलो. ज्यावेळेस मी तिथं पाहणी करण्यासाठी गेलो त्यावेळेस मला असं निदर्शनास आले की पूर्णपणे तेथील काम निकृष्ट दर्जाचे होत आहे. त्या ठिकाणी कसलंही म्हणजे अंदाजपत्रकाप्रमाणे काम होत नाही. पूर्ण चिखलामध्ये क्रशंट आणि खडीचा वापर कमी करून सिमेंटचा तर वापरच नाही तिथे त्या कामामध्ये. पूर्ण चिखलामध्ये बेडचं काम केलेलं आहे त्या लोकांनी. मी संबंधित त्या ठिकाणी काम करणाऱ्या मजुरांना विचारले की बाबा इथं जे नाही त्या कामावरती, ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी नाहीत, तुम्हाला कोणीच सांगितलं? तर तो संबंधित मजूर तिथं मला माहिती दिला की आम्ही आमच्या मनाने काम करत आहोत. त्यावेळेस मी तात्काळ संबंधित जे महादेव बेले यांना फोन करून या कामासंदर्भात माहिती दिली. तेव्हा त्यांनी सांगितले की काम साहेब आज चालू नाही, बंद आहे काम. ग्रामपंचायत अधिकारी जगदाळे यांनाही मी फोनद्वारे संपर्क साधला. त्यांनीही सांगितले की साहेब काम संपत आलेलं आहे, आज काम चालू नाही. म्हणजे ग्रामपंचायत प्रशासन, संबंधित विभागाचे जी यांना कसलीही म्हणजे त्या कामासंदर्भात माहिती नाही. त्यामुळे तेथे काम मनाने संबंधित ठेकेदार, ज्या ठेकेदाराला हे काम सुटलेलं आहे तो मनाने निकृष्ट दर्जाचं काम करत आहे, तो काम पूर्णपणे निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. त्याबद्दल मी उद्या संबंधित विभागाला व पंचायत समिती यांना तक्रार देणारच आहे व हे काम पूर्णपणे पुन्हा त्या ठिकाणी नव्याने करून घेतल्याशिवाय मी हे काम चालू होऊ देणार नाही.
नाही, पण अं, मला सांगा गाडेकर साहेब, आधी जेई साहेब म्हणतात, ग्रामपंचायत अधिकारी साहेब म्हणतात काम चालू नाही आणि काम चालू असते. यामध्ये तुम्हाला काय वाटते, ग्रामपंचायतचं हे अपयश आहे, सत्ताधाऱ्यांचं हे अपयश आहे का गावात कोणच विचारणार नाही ही त्यांची एक मध्यधुंद असं का एक मस्ती असते, एक धुंदी असते, त्या पद्धतीमध्ये हे शासन वागत असताना आपल्याला दिसतंय का?
कसं आहे, सत्ताधारी लोकांना आता ग्रामपंचायतच्या बाबतीत बोलायचं झालं तर हे काम संबंधित ठेकेदाराला दिलेलं आहे, त्यावरती संपूर्ण ग्रामपंचायत का लक्ष ठेवू शकत नाही. संबंधित ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, त्या भागातील संबंधित ग्रामपंचायत सन्माननीय सदस्य आणि त्या विभागाचं जी, परंतु या लोकांवरती कसलंच नियंत्रण नसल्यामुळे त्या भागात तसं आम्ही आमचे मित्र प्रत्येक भागामध्ये लक्ष ठेवतोच. आज मला समजल्यानंतरच मी गेलो, मलाही माहिती नव्हतं की तिथं काम चालू असलेलं. ज्यावेळेस आम्हाला काम चालू असलेलं समजतं त्यावेळेस आम्ही त्या कामासंदर्भात जर चुकीचं होत असेल तर आम्ही आमचे मित्र आवाज उठवतातच, परंतु या लोकांकडे लक्ष नसल्यामुळे, तसेच जेवळीकरांचंही थोडंसं लक्ष कमी असल्यामुळे हे अशा पद्धतीने निकृष्ट दर्जाचे काम होत आहेत. परंतु आम्ही जिथे जिथं आम्हाला समजलं, आमच्या मित्रांना समजलं, आम्ही निकृष्ट दर्जाचं काम होऊ दिलेलं नाही. जरी केलं असेल तर त्यांना त्याचं देयक जे त्यांचं बिल असतं ते आम्ही मिळू दिलं नाही. पुन्हा दुसऱ्यांदा ते काम केल्याशिवाय आम्ही त्यांना त्यांचं देयक मिळू दिलं नाही. याही कामाबद्दल मी असं सांगतो की हे काम पुन्हा केल्याशिवाय त्यांना त्याचं एकही रुपया मिळू देणार नाही, अन्यथा त्या ठिकाणी तीव्र आंदोलन करेल किंवा त्याच ठिकाणी मी ठिय्या आंदोलन, त्या तुम्ही आता पाहिलं असेल माझ्या व्हिडिओ क्लिपमध्ये की चिखलामध्ये काम आहे, मी त्याच ठिकाणी जर पुन्हा जर दुसऱ्यांदा काम नाही चालू केलं तर त्या चिखलात बसण्याचं आंदोलन करेल.
हो हो ओके साहेब, धन्यवाद. जेवळीकरांचे प्रश्न असेच मांडत राहा. कोण काय म्हणतं यापेक्षा सुद्धा आपल्याला गावचा विकास महत्त्वाचा आहे. सत्ताधारी असू द्या किंवा विरोधक असू द्या, आम्ही जेवळीचे तरुण म्हणून Dhanraj Birajdar Officialच्या माध्यमातून आम्ही एवढीच विनंती करतो आपल्याला की गावामध्ये ज्या ज्या गोष्टी होत आहेत त्या अधिक चांगल्या पद्धतीनं कसं करता येईल याकडे तुमच्या सगळं आपण सगळं गावकरी लक्ष देऊ, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे.